मुलांनो, रोज सकाळी सूर्य उगवतो आणि दिवसाची सुरुवात होते. तसंच संध्याकाळी सूर्य मावळतो आणि रात्रीची सुरुवात होते. हे असं नियमित होत असतं. पण हे असं का होतं ते आपण आज दिवस आणि रात्र या पाठातून बघूया. चला तर मग बघूया परिसर अभ्यास भाग क्रमांक 1, पाठ क्रमांक 16, दिवस व रात्र.
विद्यार्थ्यांनो, पुढील चित्र बघा आणि दोन्ही चित्रांमध्ये कोणता फरक दिसतो सांगा बरं. एका चित्रात उजेड दिसतो आहे तर दुसऱ्या चित्रात अंधार दिसतो आहे. मुलांनो, चित्रातील घड्याळाकडे लक्ष द्या. दोन्ही चित्रातील घड्याळात 6:45 वाजले आहेत, म्हणजे दोन्ही चित्रातील वेळ ही सारखीच आहे आणि दोन्ही चित्रात मुलगी झोपेतून उठली आहे, म्हणजेच सकाळची वेळ आहे. मग एका चित्रात उजेड आणि दुसऱ्या चित्रात त्याच वेळी अंधार का, हे आपण समजून घेऊया. ज्यावेळी आकाश निरभ्र असते त्यावेळी पृथ्वीवर सूर्याची किरणं सरळ पोहोचतात, त्यांना कोणताही अडथळा येत नाही, म्हणून पृथ्वीवर उजेड असतो. पण काही वेळा आकाशात ढग जमा झाल्यामुळे किंवा वातावरणात खूप धुके असते म्हणून सूर्यप्रकाशाला पृथ्वीवर येण्यास अडथळा येतो व सूर्याची किरणं पृथ्वीवर पोहोचू शकत नाही, म्हणून पृथ्वीवर अंधार पडल्यासारखा वाटतो. हिवाळा व पावसाळा या ऋतूत आपल्याला असा अनुभव येतो. म्हणून मुलांनो, या दोन्ही चित्रांपैकी पहिले चित्र हे उन्हाळ्याचे असू शकते, कारण उन्हाळ्यात लवकर उजाडते व लख्ख प्रकाश पडतो, व दुसरे चित्र हे हिवाळ्याचे असू शकते, कारण हिवाळ्यात उशिरा उजाडते व पृथ्वीवर उजेड उशिरा पडतो. त्यामुळे दोन्ही चित्रात वेळ सारखीच दिसत असली तरी प्रकाशाचा कमी जास्तपणा जाणवतो. मुलांनो, तुम्ही अवकाश हा शब्द ऐकला असेल. अवकाश म्हणजेच पृथ्वीच्या बाहेरील जागा, त्यालाच अंतरिक्ष किंवा अंतराळ असे म्हणतात. या अवकाशात असंख्य तारे व ग्रह आहेत. त्यापैकी पृथ्वी हा सुद्धा एक ग्रह आहे. आपण सारे पृथ्वीवर राहतो. पृथ्वीचा आकार भल्या थोरल्या चेंडूसारखा गोल असतो. पृथ्वीला स्वतःचा प्रकाश नसतो. पृथ्वीला सूर्यापासून प्रकाश मिळतो. परंतु पृथ्वी गोल आकार असल्यामुळे सूर्याचा प्रकाश एकाच वेळी सर्व पृथ्वीवर पोहोचत नाही. अर्ध्या पृथ्वीवर प्रकाश असतो तर अर्ध्या पृथ्वीवर अंधार असतो. ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो तेथे दिवस आहे असे म्हणतात.
पृथ्वीच्या ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पोहोचत नाही तेथे अंधार पडतो, तेथे रात्र आहे असे आपण म्हणतो. दिवस व रात्र यांचा पाठशिवणीचा खेळ हा सुरूच असतो. मुलांनो, तुम्ही भोवरा हा बघितला असेल. जसा भोवरा स्वतःभोवती फिरतो तसंच पृथ्वी देखील स्वतःभोवती फिरत असते. त्यामुळे सूर्याच्या प्रकाशात येणारा भाग काही वेळाने अंधारात जातो आणि अंधारात असणारा भाग हळूहळू प्रकाशात येतो. म्हणजेच जिथे दिवस आहे तेथे काही वेळाने रात्र होते आणि रात्र आहे तेथे काही वेळाने दिवस होतो. माहीत आहे का तुम्हाला? सूर्य सकाळी पूर्वेकडे उगवतो आणि पश्चिमेकडे सरकत जातो. सायंकाळी तो पश्चिमेकडे मावळतो. म्हणून सूर्य पृथ्वीभोवती फिरतो असे आपल्याला वाटते, पण हा केवळ आपला भास असतो. प्रत्यक्षात पृथ्वी स्वतःभोवती फिरत असते, म्हणून पृथ्वीवर दिवस रात्र होतात. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याला परिवलन असे म्हणतात. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे दिवस आणि रात्र होतात. पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यास 24 तास म्हणजेच एक दिवस लागतो.
मुलांनो, एका दिवसाचे 24 तास असतात, म्हणजे 12 तासांची रात्र आणि 12 तासांचा दिवस. पण खरंच हे असं असतं का? नाही. जर असं असतं तर सूर्य रोज सकाळी 6 वाजता उगवला असता आणि रोज संध्याकाळी 6 वाजताच मावळला असता. हे समजून घेण्यासाठी आपण एक कृती करूया.
मुलांनो, काही दिनदर्शिकांमध्ये सूर्यास्त आणि सूर्योदय याची वेळ दिलेली असते. मी यंदाची दिनदर्शिका घेऊन हे दोन कोष्टक पूर्ण केलेले आहेत. बघा, या कोष्टक क्रमांक 1 मध्ये मे महिना दाखवलेला आहे. मे महिन्याच्या 4 तारखेला सूर्योदय आहे 5:43, तर सूर्यास्त आहे 6:38. 8 तारखेला सूर्योदयाची वेळ आहे 5:41, तर सूर्यास्ताची वेळ आहे 6:39. 12 तारखेला सूर्योदयाची वेळ आहे 5:39, तर सूर्यास्ताची वेळ आहे 6:41. 16 तारखेला सूर्योदयाची वेळ आहे 5:37, तर सूर्यास्ताची वेळ आहे 6:43. 20 तारखेला सूर्योदयाची वेळ आहे 5:36 आणि सूर्यास्ताची वेळ आहे 6:44.
24 तारखेला सूर्योदयाची वेळ आहे 5 वाजून 35 मिनिटं, तर सूर्यास्ताची वेळ आहे 6 वाजून 46 मिनिटं. 28 तारखेला सूर्योदयाची वेळ आहे 5 वाजून 34 मिनिटं, तर सूर्यास्ताची वेळ आहे 6 वाजून 48 मिनिटं. आता आपण कोष्टक क्रमांक 2 बघूया. यामध्ये नोव्हेंबर महिना दिलेला दिसतोय आपल्याला. बघा, नोव्हेंबर महिन्यामध्ये 4 तारखेला सूर्योदय आहे 6 वाजून 30 मिनिटं आणि सूर्यास्त आहे 5 वाजून 43 मिनिटं. 8 तारखेचा सूर्योदय आहे 6 वाजून 22 मिनिटं, तर सूर्यास्त आहे 5 वाजून 32 मिनिटं. 12 तारखेचा सूर्योदय आहे 6 वाजून 25 मिनिटं आणि सूर्यास्त आहे 5 वाजून 31 मिनिटं. 16 तारखेचा सूर्योदय आहे 6 वाजून 27 मिनिटं आणि सूर्यास्त आहे 5 वाजून 29 मिनिटं. 20 तारखेचा सूर्योदय आहे 6 वाजून 29 मिनिटं आणि सूर्यास्त आहे 5 वाजून 29 मिनिटं. 24 तारखेला सूर्योदय झालाय 6 वाजून 32 मिनिटं आणि सूर्यास्त आहे 5 वाजून 28 मिनिटं. आणि 28 तारखेला सूर्योदय झालाय 6 वाजून 35 मिनिटं आणि सूर्यास्त झालाय 5 वाजून 28 मिनिटं. म्हणजेच या कोष्टकावरून आपल्याला असं लक्षात येतं की सूर्योदयाची वेळ ही उशिरा उशिरा होत गेलेली आहे आणि सूर्यास्ताची वेळ मात्र आणखीन लवकर लवकर होत गेलेली आहे. म्हणजे दिवस हा लहान होत गेलेला दिसतोय आणि रात्र ही मोठी होत गेलेली दिसते आहे. मुलांनो, या दोन्ही कोष्टकांचं नीट निरीक्षण केल्यावर आपल्याला असं दिसून येईल की नोव्हेंबर महिन्यात सूर्योदय उशिरा होत जातो तर सूर्यास्त हा लवकर होत जातोय आणि मे महिन्यात सूर्योदय हा लवकर होत जातो तर सूर्यास्त हा उशिरा होत जातो. म्हणजेच नोव्हेंबर महिन्यात दिवस लहान लहान होत जातो आणि रात्र ही मोठी मोठी होत जाते, तर मे महिन्यात दिवस हा मोठा मोठा होत जातो आणि रात्र ही लहान लहान होत जाते आहे.
मुलांनो, आता तुमची खात्री झाली असेल की दररोज दिवस 12 तासांचा आणि रात्र 12 तासांची असे नसते.
आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण जे पहिले चित्र बघितलं होतं त्यामध्ये एका चित्रात उजेड आणि दुसऱ्या चित्रात अंधार असं का दिसत होतं? मुलांनो, संपूर्ण वर्षात 21 मार्च आणि 22 सप्टेंबर या दोनच तारखा अशा आहेत की त्या तारखांना 12 तासांचा दिवस आणि 12 तासांची रात्र असते.
21 मार्च रोजी 12 तासांचा दिवस आणि 12 तासांची रात्र असते. त्यानंतर हळूहळू आपल्याकडे दिवस मोठा होत जातो, रात्र लहान होत जाते. असे 21 जून पर्यंत चालते. 21 जून या तारखेला आपल्याकडे सर्वात मोठा दिवस आणि सर्वात लहान रात्र असते. 21 जूनपासून दिवस लहान होत जातो आणि रात्र मोठी होत जाते. असे 22 सप्टेंबरपर्यंत चालते. परत एकदा 22 सप्टेंबर रोजी 12 तासांचा दिवस आणि 12 तासांची रात्र असते. त्या पुढील काळात दिवस आणखीन लहान होत जातो, रात्र आणखीन मोठी मोठी होत जाते. असे 22 डिसेंबरपर्यंत चालते. 22 डिसेंबर या तारखेला आपल्याकडे सर्वात लहान दिवस आणि सर्वात मोठी रात्र असते. 22 डिसेंबरपासून दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. असे 21 मार्चपर्यंत चालते. 21 मार्चपासून हेच चक्र पुन्हा नव्याने सुरू होते. माहीत आहे का तुम्हाला, ज्या काळात दिवस मोठा आणि रात्र लहान असते त्या काळात उन्हाळा येतो. ज्या काळात दिवस लहान आणि रात्र मोठी असते त्या काळात हिवाळा. हे नेहमी लक्षात ठेवा. दिवस लहान मोठा होत जाणे आणि ऋतू बदलणे यांचा संबंध असतो. मुलांनो, आता आपण दिवस व रात्र या पाठाखालचा स्वाध्याय सोडवूया. जरा डोके चालवा. 1. अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही. त्याचे कारण काय असेल? उत्तर. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. चंद्रास सूर्यापासून प्रकाश मिळतो. सूर्यप्रकाश पृथ्वीवर पडतो व तेथून परावर्तित होऊन चंद्रास मिळतो. पृथ्वीचा आस कललेला आहे, त्यामुळे दररोज चंद्रावर पडणारा सूर्याचा परावर्तित प्रकाश बदलतो. अमावस्येला चंद्रावर सूर्याचा परावर्तित प्रकाश पडत नाही, म्हणून अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही. जरा डोके चालवा. 2. उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्याकडे लवकर का परततात? उत्तर. उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात लवकर सूर्यास्त होतो, त्यामुळे उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात लवकर अंधार पडतो. म्हणून उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्याकडे लवकर परततात.
थोडक्यात उत्तरे लिहा. 1. पृथ्वीवर प्रकाश कोठून येतो? उत्तर, पृथ्वीला प्रकाश सूर्यापासून येतो. 2. पृथ्वीचा आकार कसा आहे? उत्तर, पृथ्वीचा आकार चेंडूप्रमाणे गोल आहे. 3. दिवस आहे असे केव्हा म्हणतात? उत्तर, जेव्हा ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो तेव्हा त्या भागावर दिवस आहे असे म्हणतात. 4. रात्र आहे असे केव्हा म्हणतात? उत्तर, जेव्हा ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पोहोचत नाही तेथे अंधार पडतो व तेव्हा त्या भागावर रात्र आहे असे म्हणतात. वर्णन करा. 1. पृथ्वीचे फिरणे. उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास परिवलन म्हणतात. पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होतात. 2. दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे चक्र. उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, त्यामुळे सूर्याच्या प्रकाशात येणारा काही भाग काही वेळाने अंधारात जातो आणि अंधारात असणारा भाग हळूहळू प्रकाशात येतो. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे जेथे दिवस आहे तेथे काही वेळाने रात्र होते व जेथे रात्र आहे तेथे काही काळाने दिवस होतो. अशा प्रकारे दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे चक्र सतत चालू असते. रिकाम्या जागा भरा. दिवसाचे टिंबटिंब तास असतात. दिवसाचे 24 तास असतात. 2. सूर्याच्या उगवण्याला टिंबटिंब म्हणतात. सूर्याच्या उगवण्याला सूर्योदय म्हणतात. 3. सूर्याच्या मावळण्याला टिंबटिंब म्हणतात. सूर्याच्या मावळण्याला सूर्यास्त म्हणतात.
4. 22 मार्चपासून टिंबटिंबपर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. 22 मार्चपासून 21 जूनपर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. चूक की बरोबर ते लिहा. 1. 21 मार्च रोजी दिवस आणि रात्रीचे तास समसमान असतात. बरोबर. 2. 22 जून रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. बरोबर. 3. 22 सप्टेंबर रोजी दिवस आणि रात्रीचे तास असमान असतात. चूक. 4. 22 डिसेंबर रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. चूक.